मला वाटतं इतरांच्या आनंदात आपल्याला आनंद वाटायला हवा, इतरांच्या दुःखात आपल्याला दुःख वाटायला हवं. आणि मुळात आपण माणसं आहोत, आपण एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. परमेश्वरानं आपल्याला विचार करण्याचं सामर्थ्य दिलं, आपल्याला हसण्याची ताकद दिली, दुःखात सहभागी होण्याची क्षमता दिली. चार कोटी वर्ष, मी परवा एक पुस्तक वाचत होतो, साने गुरुजींनी त्याचा अनुवाद केलाय, मानवजातीची कथा. चार कोटी वर्ष लागली माकडापासून माणूस तयार व्हायला. लाखो वर्ष लागली त्याला ताट चालायला, तो असा वाकत चालायचा. त्याच्यानंतर हजारो वर्षानंतर त्याला वेगवेगळ्या धातूंचा शोध लागला. लाखो वर्ष उलटल्यानंतर त्याला हातात दगड उचलून फेकता येतो हे कळायला त्याला कितीतरी हजारो वर्ष गेली. आणि ज्या दिवशी माणसाला कळालं ना फेकता येतंय, त्या दिवशीपासून ते फक्त फेकायचाच विचार करायला लागलं. मग त्यानं दगड उचलले, दगडांचा धारी लावल्या, त्याचे शस्त्र तयार केले. त्या शस्त्रांपर्यंत तो थांबला नाही. मग त्याची मजल बॉम्ब शोधण्यापर्यंत गेली, विमानं शोधण्यापर्यंत गेली. आणि त्यानं त्याचं सगळं ज्ञान स्वतःच्या सुरक्षिततेच्या नावाखाली संहाराकडे वाटचाल करायला सुरुवात केली. आणि ज्या दिवशी त्याला कळालं की आपण मारू शकतो, खरं तर आता तुम्ही मी ज्या परिस्थितीत जगत आहोत या परिस्थितीत यायला माणसाला कोट्यावधी वर्ष लागली. आपण कोणाला तरी मारू शकतो, कोणाचा तरी संहार करू शकतो हे जर कळालं नसतं आणि आपल्या हातातून काहीतरी फेकण्यापेक्षा काहीतरी निर्माण करावं याच्याकडे जर माणसाची नजर गेली असती तर काही शेकडो वर्षात आपण या परिस्थितीपर्यंत येऊन पोहोचलो असतो. पण काहीतरी फेकण्यापेक्षा आणि कोणाला तरी मारण्यापेक्षा काहीतरी निर्माण करावं हे कळायला माणसाला खूप वर्ष गेली. इथपर्यंत आपण सहजासहजी आलेलो नाही आहोत. कितीतरी पिढ्यान पिढ्या खर्ची झाल्या आणि मग तुम्ही मी या अवस्थेपर्यंत आलेलो आहोत. आता इथून पुढचं आयुष्य किमान माणूस म्हणून, प्रत्येक माणसाला माणूस म्हणून जगता यावं याच्यासाठी आपल्या प्रत्येकाला दोन पावलं उचलता येतील का? आपलं जगणं समृद्ध करता करता इतरांचं जगणं समृद्ध करता येईल का? याच्यासाठी काही प्रयत्न करता येतील का? आणि ज्या वेळेस ही देण्याची वृत्ती येते तिथे इतरांचं आणि स्वतःचं जगणं समृद्ध होऊन जातं. तुम्ही डॉक्टर विठ्ठल लहाने नाव ऐकलं असेल, प्लास्टिक सर्जन आहेत आणि रोज चार सर्जरी मोफत करतात. प्रशांत भाऊंनी मगाशी शिक्षणाचा उल्लेख केला आणि ते बोलले की शिक्षणातनं माणूस हा फक्त शिक्षित झाला पण तो सुशिक्षित होऊ शकला नाही. महात्मा फुले म्हणायचे की शिक्षण हे चार टप्प्यातनं जातं. पहिल्यांदा तो अशिक्षितपणाचा टप्पा ओलांडून शिक्षित होतो, नंतर सुशिक्षित होतो, नंतर सुसंस्कृत होतो आणि मग सृजनशील होतो. आम्ही फक्त अशिक्षितपणाचा टप्पा ओलांडून शिक्षित होऊ शकलो, पण सुशिक्षित, सुसंस्कृत, सृजनशील झालो का? संवेदनशील झालो का? आणि तसं जर असतं तर हजारो लाखो अभियंत्यांतून काही समाज अभियंते निर्माण झाले असते. इंजिनियरला कळतं पालिकेचं काम कसं करायचं, कोणत्या रस्त्याचं काम कसं करायचं. इंजिनियर, सिव्हिल इंजिनियरला कळतं कोणत्या चौकात किती रुपयानं प्लॉट घ्यायचा, किती स्क्वेअर फीट बांधकाम करायचं, किती टीडीआर लोड करायचा, किती रुपयानं विकायचं.
पण गावात काम करणाऱ्या एखाद्या सिव्हिल इंजिनियरला वाटतं का की ग्रामपंचायतच्या रस्त्याचं काम चालू असताना दोन मिनिट मी रस्त्यावर थांबावं, तिथल्या ग्रामसेवकाला विचारावं जरा इस्टिमेट दाखव, मला पण थोडंफार कळतं. त्याला ते गाव, त्याचा तो रस्ता त्याला त्याचा वाटतच नाही. डॉक्टर झाल्यानंतर मला कळतं की कोणत्या चौकात हॉस्पिटल टाकलं म्हणजे चालेल, प्रति बेड मी किती रुपये खर्च करायला हवा, कोणत्या बँकेचं कर्ज घ्यायला हवं, कर्ज परत जावं याच्यासाठी काय स्ट्रॅटेजीज करायला हव्यात. गरज नसताना पेशंटला ऍडमिट करतोय, गरज नसताना सलाईन लावतोय, नॉर्मल डिलिव्हरी असेल तर सिझ-, मी नगरच्या डॉक्टरांविषयी बोलत नाही, मला परत पुण्याला जायचंय, नाही तर परत इथंच तुम्ही ऍडमिट कराल. म्हणजे या education सिस्टीम मधनं डॉक्टर तयार झाले पण समाजाची नाडी कळेल असे मोजके डॉक्टर पाहायला मिळाले. अभियंते तयार झाले पण समाज अभियंते किती? आणि मग हे शिक्षण व्यवस्थेचं अपयश नाही का? आमच्या पोरांना प्रश्न पडत नाहीत का? आमच्या पोरांमध्ये राष्ट्रप्रेम, समाजहित या संकल्पना फक्त मार्कांपुरत्याच मर्यादित आहेत का? मूल्य शिक्षणासारखा विषय फक्त मार्कांसाठीच मर्यादित आहे का? पर्यावरणासारखा विषय हा फक्त प्रोजेक्ट पुरताच मर्यादित आहे का? आम्ही या सगळ्या व्यवस्थेतनं पोरांचं जगणं समृद्ध व्हावं, समाज समृद्ध व्हावा याच्यासाठी नेमकं पुढच्या पिढीच्या समोर काय ठेवत आहोत? मला वाटतं याचं आत्मपरीक्षण होणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत आम्ही मार्कांसाठी धावणारी पोरं, आमची शिक्षण व्यवस्था फक्त आणि फक्त त्या उदरनिर्वाहापर्यंत नेऊन जोडली आणि त्याचे अतिशय वाईट परिणाम येणाऱ्या काळात आपल्याला भोगावे लागणार आहेत. मी डॉक्टर विठ्ठल लहान यांचं नाव सांगत होतो, प्लॅस्टिक सर्जन आहेत आणि रोज चार सर्जरी मोफत करतात. डॉक्टरांची आणि माझी एका सोलापूरच्या एका विवाह सोहळ्यात भेट झाली होती, तिथे त्यांचं भाषण ऐकलं. ते सांगत होते की मी रोज चार सर्जरी मोफत करतो, पण लहान असताना एकदा माझी आई मला म्हटली होती शेजारच्या मावशीची साडी घेऊन ये. मी शेजारच्या मावशीची साडी आणली आणि आईला आणून दिली. आईनं चार दिवसांनी घडी घालून धुवून दिली आणि सांगितलं नेऊन दे. मी नेऊन दिली. आईला विचारलं, आई शेजारच्या मावशीची साडी का मागितली? आई म्हटली लग्नाला जायचं होतं आणि लग्नाला घालून जावी अशी एकही साडी माझ्याकडे नव्हती, म्हणून शेजारच्या मावशीची आणली. टचकन डोळ्यात पाणी आलं की आपल्या आईकडे लग्नाला घालून जावी अशी एकही साडी नसावी. मोठं व्हायचं, खूप पैसे कमवायचे, आईला रोज नवीन साडी घालता आली पाहिजे. डॉक्टर झालो, पैसे मिळायला लागले, आज माझी आई रोज नवी साडी घालू शकते. पण एक दिवशी रस्त्यानं जाताना एक मुलगी पाहिली, तिचे दोन ओठ फाटलेले होते, तिचं लग्न जमत नव्हतं. तिचं लग्न जमत नाही हे दुःख त्या मुलीला विचारण्यापेक्षा तिच्या बापाला किंवा भावाला विचारावं. मी त्या मुलीला हॉस्पिटलला बोलवलं आणि सांगितलं तुझ्या वडिलांना पाठवून दे, आपण सर्जरी करू. दुसऱ्या दिवशी वडील आणि भाऊ आले आणि सांगितलं प्लास्टिक सर्जरी करूयात. वडील म्हटले एवढे पैसे नाहीत साहेब, हे सर्जरी बिर्जरी नटनट्यांची कामं, आमच्याकडे कुठून आले एवढे पैसे? मी म्हटलं पैसे लागत नाहीत, तुम्ही फक्त या. मला माझ्या आयुष्यातला अर्धा एक तास फक्त ऑपरेशनसाठी खर्च करायचा होता, बाकी काही नाही. तो अर्धा एक तास खर्च करायचं ठरवलं, मोफत ऑपरेशन केलं.
पोरगी सुंदर दिसायला लागली. सहा महिन्यांनी लग्न जमलं, भाऊ पेढे घेऊन आला. एका हातात पेढा होता आणि दुसऱ्या हातात आयुष्यातली सगळी प्रॉपर्टी होती. ही सगळी प्रॉपर्टी त्या पेढ्याच्या समोर खुजी वाटायला लागली आणि ठरवलं रोज चार तरी पेढे कमवायचे. डॉक्टर सांगत होते माझे वडील नव्वद ब्याण्णव वर्षांचे आहेत, पण असं तरुण पोराला लाजवेल असं हवेत तर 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 चालत असतात. वडिलांना विचारलं, बाबा एवढ्या हवेत का चालता? वडील म्हटले, मी पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने आणि प्लॅस्टिक सर्जन विठ्ठल लहानेचा बाप आहे, हवेत नाही चालणार तर काय चालणार? अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी अशी परंपरा सांगता आली पाहिजे. आम्ही यांचे पाईक आहोत, आम्ही या संस्कारांना घेऊन पुढे चाललेलो आहोत. किंवा बापाला अभिमानानं सांगता आलं पाहिजे की अरे मी या लेकरांचा बाप आहे. आणि मग हे कुठून आलं? हे मला वाटत नाही की कुठल्या शाळेत, तुम्ही जे बोललात की अनुभवातनं आपण शिकतो, शाळेतनं ऑपरेशन कसं करायचं हे आम्ही शिकलो असू, पण समाजानं आम्हाला शिकवलं की नाही, आमचं ज्ञान समाजहिताचं असायला हवं. लक्षात घ्या, कोणताही शिक्षक आहे ना हा विद्यार्थीभिमुख असला पाहिजे, विद्यार्थी हा ज्ञानाभिमुख असला पाहिजे आणि त्याचं ज्ञान हे समाजाभिमुख असलं पाहिजे. त्याचं ज्ञान जर समाजाभिमुख नसेल तर त्या ज्ञानाचं करायचंय काय? आणि ज्ञानाचा अर्थ हा शेवटी केवळ आणि केवळ उदरनिर्वाहाशी जोडलेला असेल तर जगात कुणीच उपाशी राहत नाही. जगात प्रत्येक जण आपापलं मिळेल तसं पोट भरतोच की. तुम्ही कोटी रुपये कमवले आणि तुमच्याकडं मी एक लाख रुपये कमवले, लाख रुपये कमवल्यानंतर माझ्याकडे दोन रुपये उरले तर तो बॅलन्सच आहे, आणि कोटी रुपये कमवून तुमच्याकडे दहा रुपये उरले तरी तो बॅलन्सच आहे. आणि जगात बॅलन्स वरती घेऊन जायची सोय अजून उपलब्ध नाही, बॅलन्स इथेच ठेवून जावा लागतो. हा मग बॅलन्ससाठी जगायचं की सामाजिक बॅलन्स नीट असावा याच्यासाठी जगायचं, मला वाटतं हे ठरवावं लागेल. आणि मी परत परत सांगतो, समाजाचा बॅलन्स जर ठेवला नाही तर येणाऱ्या पिढ्या तुम्हाला मला नीट जगू देणार नाहीत. समाजसेवा सुद्धा स्वार्थी हेतूने करावा लागेल. एक वेळ जाती जातीतले वाद मिटवता येतील साहेब, धर्माधर्मातले वाद मिटवता येतील, एवढंच काय दोन राजकीय पक्षांमधले वाद सुद्धा मिटवता येतील, पण गरिबी आणि श्रीमंती ही जर दरी निर्माण झाली तर याचे परिणाम येणाऱ्या काळात प्रत्येक समाज व्यवस्थेला भोगावे लागतील. आणि तिकडे सुरुवात झालीये, लक्षात घ्या. पुण्यामध्ये एका माथे फिरून रात्रीत पन्नास गाड्या पेटून दिल्या. सकाळी पोलिसांनी विचारलं का पेटवल्या, म्हटलं आपल्याला घेता येत नाही, म्हणला पेटवता तर येते, काय करायचं ते करा म्हटलं. एसी गाड्या घेऊन फिरता आम्हाला एसटीचं तिकीट काढता येत नाही, पेटून टाकल्या म्हणला, काय कलम लावायचे त्याला. मी पारगावमध्ये राहतो साहेब, नगर तालुक्यात छोटंसं गाव आहे माझं पारगाव भातोडी, इथून वीस वीस बावीस किलोमीटर अंतरावर आहे. माझ्या गावात एक एम एच चौदा पासिंगची गाडी आली होती. एम एच चौदा म्हणजे जरा सधन भाग आहे. गाडी आली तशीच काच खाली घेतली, ड्रायव्हरच्या डोळ्यावर असा महागडा गॉगल होता, त्यानं गॉगल बिगल न काढता असंच एका लहान पोराला विचारलं पारगाव कुठे रे? आता गाडी पारगावातच आहे. त्या पोराला विचारलं पारगाव कुठे? तो म्हणला पारगाव ना दहा किलोमीटर पुढे जा म्हणला, वडगाव लागतं. तिथं कुणालाही विचारलं सांगतंय म्हणलं पारगाव कुठे. मी पळत गेलो, म्हटलं खोटं का सांगितलं? म्हणलं एम एच चौदा आहे, काय कमी म्हणला, जाते पुढे येते की मागं म्हणलं.
गरीब श्रीमंतीच्या संघर्षाची सुरुवात आहे साहेब ही. हिच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. एक दिवस असा येईल, कोट्यावधी रुपये असतील तुमच्याकडे, एसी गाड्या घेऊन फिराल, पण समाजातली ही दरी जर वाढत गेली तर एसी गाड्या घेऊन आपल्याला फिरता यायचं नाही, लोक काचा फोडून टाकतील.